जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे. स्वागत आहे तुमचं के एस के दादू चॅनलला आजच्या नागपंचमीच्या व्हिडिओमध्ये. श्रावण सुरू झाल्यानंतर पहिला सण जो येतो ना तो nag panchami आहे. मी आज आलो आमच्या खाडीवर. आमचं दरवर्षी त्या खाडीवर नागपंचमीचा सोहळा होत आहे, जाम सर्व मोठा साजरा होत आहे. मागच्या वर्षी पण मी आलो होतो, भरपूर गर्दी होती. आता पावसाळा पाऊस पण सुरू आहे, पाऊस थांबला आहे. मीच लवकर आलो मला वाटतं. तर खाडीवर मस्त सगळं बघितलं, त्यांची तयारी वगैरे चालू आहे. दाखवतो तुम्हाला सगळं मंदिर वगैरे काय आहे कसं आहे. हे जरा बघतोय, मस्त झाडं झाले ना पावसाला. चला तर nag panchami nag panchami कसं साजरी करतात थोडक्यात सांगतोय. कालिया नागाचा वध करून श्रीकृष्ण यमुनेच्या नदीतून यमुनेच्या नदीतून विजय होऊन जेव्हा बाहेर आले तेव्हा तो दिवस होता श्रावण शुद्ध. तेव्हापासून nag panchami सुरू झाले. साजरी करताना काय करताना सगळं शांत शांत एकदमच. हो कोण नाही.
मंडळाच्या सर्व सभासदांना कळविण्यात येत आहे, या नागोबाची कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून हा मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर भस्कन चावतो. तरी सर्वांनी त्याच्याबरोबर स्टेप बाय स्टेप नाचणेच आवश्यक आहे. हुकुमावरून नागोबाला सोडा रे. म्युझिक.
अरे माझ्या गावचे गारुड्या दादा, अरे माझ्या गावचे म्हातारी दादा, ऐकून घे फेर मंगारी जरा, लागू नको तू त्याची नादा. अरे माझ्या गावचे गारुड्या दादा, अरे माझ्या गावचे म्हातारी दादा, ऐकून घे फेर मंगारी जरा, लागू नको तू त्याची नादा. गारुडी बघाया लागला, गारुडी बघाया लागला, भिलनशी नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. भिलनशी नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. भिलनशी नागिन निघाली.
नागोबाला सोडा रे. नागोबाला सोडा रे. नागोबाला सोडा रे.
शुभम.
अरे माझ्या गावचे गारुड्या दादा, अरे माझ्या गावचे म्हातारी दादा, ऐकून घे फेर मंगारी जरा, लागू नको तू त्याची नादा.